नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी गणित प्रज्ञा दोन हजार चोवीसची सराव प्रश्नपत्रिका कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघामार्फत घेतली गेलेली रामानुजन गणित प्रावीण्य परीक्षा पाचवी आणि आठवीसाठी यातून प्रावीण्यपात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांची सोळा फेब्रुवारी रोजी गणित प्रज्ञा परीक्षा घेतली जाणार आहे. त्यासाठी सरावाची प्रश्नपत्रिका ही अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळं प्रश्नांचं स्वरूप समजतं, तोच अभ्यासक्रम असतो आणि त्या अभ्यासक्रमावर आधारित हे प्रश्न आहेत. काही प्रश्न आपण सोडवलेले आहेत. पुढील प्रश्न सरळ रूप द्या. हा प्रश्न दुसऱ्यातला सी आकडा आहे. एचा दोन छेद तीन घात, बीचा तीन छेद चार घात गुणिले बीचा वजा एक छेद दोन घात, एचा पाच छेद सहा छेद ए बी ए बीचा पाच छेद चार पूर्ण चौकडी कंस आणि चौथा घात आहे. या ठिकाणी एचा दोन छेद तीन समान पाया घातांकांची बेरीज, इथला एचा दोन छेद तीन आणि इथला एचा पाच छेद सहा समान पाया घातांकांची बेरीजेच्या रूपात मांडलेला आहे. या ठिकाणी बीचा तीन छेद चार गुणिले बीचा वजा एक छेद दोन आहे, समान पाया घातांकांची बेरीज बेरीजच्या रूपात मांडलेला आहे, वजा चिन्ह इथं छेद ए बीचा पाच छेद चार चौकट कंस चौकट कंसाचा चौथा घात. इथं दोन छेद तीन पाच छेद सात छेद समान तिरकाचा गुणाकार साही दुनी बारा अधिक पाच त्रिक पंधरा, छेदांचा गुणाकार साही त्रिक अठरा गुणिले इथं सुद्धा तीन दोन्ही सहा वजा चार एक चार छेद चार दोन्ही आठ छेद तसा ए बी पाचचा छेद पा पाच छेद चार चौकट कंसाचा चौथा घात. पंधरा आणि बारा सत्तावीस छेद अठरा, एचा सत्तावीस छेद अठरा तर बीचा सात न चार गेले दोन छेद आठ छेद ए बीचा पाच छेद चार चौकट कंस त्याचा चौथा घात. इथं संक्षिप्त दिला आहे नऊ त्रिक सत्तावीस नऊ दुने अठरा तीन छेद दोन आणि हा चार घात आहे सर्वासाठी, याच्यासाठी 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 म्हणून स्वतंत्र लिहिला. संक्षिप्त दिला अगोदर याचा नऊ त्रिक सत्तावीस नऊ दुने अठरा तीन छेद दोन याचा तीन छेद दोन त्याचा चौथा घात. त्यानंतर बीच बे एक बे चौक आठ संक्षिप्त दिला बीचा एक छेद चार त्याचा चौथा घात. खाली एचा चौथा घात बीचा पाच छेद चार आणि त्याचा चौथा घात. इथं झालं काय, घाताचा घात घातांचा गुणाकार, त्यामुळं दोन न चारला भागले बे दोन्ही चार, इथं आलेलं दोन इथलं तीन दोन्ही सहा याचा सहावा घात गुणिले चारला चार गेले बीचा एक घात, इथं एचा चौथा तसं चारला चार गेले बीचा पाचवा घात. इथं समान पाया भागाकार असेल तर घातांची वजाबाकी एचा सहावा भागिले एचा चौथा हा चार वर आला एचा सहा वजा चार गुणिले बीचा पाचवा मोठा घात आहे बीचा एक लहान घात आहे बीचा एक खाली आणला तो वजा झाला बीचा पाच वजा एक सहामधून चार गेले दोन एचा वर्ग छेद पाचमधून एक गेला चार बीचा चौथा, उत्तर एचा वर्ग छेद बीचा चौथा. ओके.
प्रश्न तिसरा आहे ई त्यातला अवयव पाडा, फॅक्टराईज. एकशे बासष्ट एक्सचा चौथा वाय अधिक एक सातशे पन्नास एक्स वायचा चौथा. या ठिकाणी एकशे बासष्टला आणि सातशे पन्नासला सहानं भाग जातोय आणि आत सत्तावीस आणि इथे एकशे पंचवीस उरत आहेत, म्हणजे घन आहेत, पूर्ण घन. एक्सचा चौथा वाय आणि एक्स वायचा चौथा यातून एक्स वाय सामायिक काढला, त्यामुळं एक्स वाय सामायिक काढल्यामुळं एक्सचा चौथा आणि वाय यातून एक्स वाय सामायिक काढल्यामुळे एक्स घन राहिला आणि सहाला एक्स सहानं एकशे बासष्टला भागल्यानंतर सत्तावीस येत आहेत, सत्तावीस एक्स घन वजा सहानं सहाशे सातशे पन्नासला भागल्यानंतर एकशे पंचवीस येत आहेत. एक्स वायचा चौथा घातमध्ये एक्स वाय सामायिक काढला की वाय घन राहत आहेत. ओके, या ठिकाणी सहा एक्स वाय इथं ए घन वजा बी घन म्हणजे सत्तावीस म्हणजे तीनचा घन म्हणजे तीन एक्स कंसाचा घन, सहा एक्स वाय बाहेर तसा सत्तावीस एक्स घन म्हणजे तीन एक्स कंसाचा घन वजा एकशे पंचवीस वाय घन म्हणजे पाच वाय कंसाचा घन, ए घन वजा बी घन या विस्तार सूत्राचा वापर केला आहे. पहिल्या कंसात ए वजा बी म्हणजे तीन एक्स वजा पाच वाय, दुसऱ्या कंसात ए वर्ग अधिक ए बी अधिक बी वर्ग म्हणजे तीन एक्सचा वर्ग नऊ एक्स वर्ग अधिक पाच त्रिक पंधरा एक्स वाय अधिक पाच वाय वर्ग त्याचा पंचवीस वाय वर्ग. ओके, म्हणजे अवयव त्याचे सहा एक्स वाय कंसात तीन एक्स वजा पाच वाय दुसऱ्या कंसात नऊ एक्स वर्ग अधिक पंधरा एक्स वाय अधिक एकशे पंचवीस वाय वर्ग. ओके, त्यानंतर या ठिकाणी पुढचा प्रश्न आहे प्रश्न तिसऱ्यातला बी, दसा दशे आठ दराने वीस हजार रुपयावरील दोन वर्षाचे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यातील फरक काढा. Find the difference between simple interest and compound interest on R S twenty thousand rupees at eight P C P A. या ठिकाणी डायरेक्ट सूत्र अत्यंत महत्त्वाचं आहे. मुद्दल बरोबर फरक गुणिले शंभर गुणिले शंभर भागिले दर गुणिले दर. दर दोन वेळा का तर दोन वर्षे मुदत आहे. शंभर गुणिले शंभर दोन का दोन वर्षे मुदत आहे म्हणून मुद्दल वीस हजार रुपये बरोबर. फरक काढायचा आहे शंभर गुणिले शंभर भागिले आठ गुणिले आठ. ओके, फरक काढण्यासाठी शंभर गुणिले शंभर हे फरकाला जे गुणिले आहे दोन वेळा शंभर ते वीस हजाराला भागिले आलेत आणि फरकाला भागिले तर आठ गुणिले आठ आहेत ते वीस हजाराला गुणिले आलेत. वीस हजारवरचे या चार शून्य दोन वरच्या आणि ह्या शंभरवरच्या खालच्या चार शून्य गेल्यामुळं आठ आठ चौसष्ट दोन्ही एकशे अठ्ठावीस रुपये हा फरक आहे. अचूक उत्तर एकशे अठ्ठावीस रुपये. ओके, त्यानंतर सी त्यातला आहे चार गुणांचा. आता आपण हा चार गुणांचा सोडवला.
फरक काढायचा होता तो. एकशे बत्तीस सेमी परिघ असणारे वर्तुळ, एकशे बत्तीस सेमी प्रत्येकी परिमिती असणारा एक समभुज त्रिकोण व एक चौरस आहे, तर त्यातील कोणत्या आकृतीचे क्षेत्रफळ सर्वात जास्त आहे? पाय बरोबर बावीस छेद सात आणि वर्गमुळात तीन बरोबर एक पॉईंट त्र्याहत्तर. The circumference of a circle is one hundred thirty two centimeter and an equilateral triangle and a square have a perimeter one hundred thirty two centimeter each. Then which of figure have the maximum area? Pi is equal to twenty two upon seven and root three, the value of root three is equal to one point seventy three. या ठिकाणी आपल्याला वर्तुळाचं परिघ दिलेलं आहे, वर्तुळाचे त्रिज्या काढायची, वर्तुळाचं क्षेत्रफळ काढायचं, समभुज त्रिकोणाची परिमिती दिल्या, बाजू काढून समभुज त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढायचं. या ठिकाणी परिमिती चौरसाची पण दिल्या, चौरसाच्या परिमितीवरून बाजू काढायची आणि चौरसाचं क्षेत्रफळ काढायचं, बाजू वर्ग या सूत्राचा वापर करून तिघांची क्षेत्रफळ काढून कोण मोठं आहे ते ठरवायचं. वर्तुळाचा परिघ दोन पाय आर, वर्तुळाचा परिघ एकशे बत्तीस दिला आहे, दोन गुणिले पायची किंमत बावीस छेद सात गुणिले चार, अच्छा आर आहे, सॉरी आर, आरची किंमत काढायची आहे एकशे बत्तीसला इथं भागिले सात आहे ते गुणिले आणि आरला गुणिले बावीस गुणिले दोन आहे ते भागिले बावीसने एकशे बत्तीसला बावीस एके बावीस संग बत्तीस असे दोन न सहाला बे त्रिक सहा, सात त्रिक एकवीस, आर बरोबर एकवीस सेमी आलं. वर्तुळाचं क्षेत्रफळ पाय आर वर्ग, पाय बावीस छेद सात एकवीस गुणिले एकवीस, सात न एकवीसला सात त्रिक एकवीस, बावीस त्रिक सहासष्ट, बावीस त्रिक सहासष्ट गुणिले एकवीस गुणाकार तेराशे शहाऐंशी चौ सेमी येते, करून पहा तेराशे शहाऐंशी चौ सेमी. त्यानंतर हे वर्तुळाचं झालं. समभुज त्रिकोणाची बाजू दिल्या, परिमिती दिल्या एकशे बत्तीस, तिन्ही बाजू समान असतात. मग समभुज त्रिकोणाची बाजू काढताना परिमिती भागिले तीन केलं पाहिजे. एकशे बत्तीसला तीन भागले तर चव्वेचाळीस आली, बाजू चव्वेचाळीस आली समभुज त्रिकोणाची. समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ हा सूत्र आहे वर्गमुळात तीन छेद चार गुणिले बाजू वर्ग, वर्गमुळात तीन छेद चार गुणिले बाजू चव्वेचाळीस गुणिले चव्वेचाळीस वर्ग असल्यामुळं चार न या ठिकाणी चव्वेचाळीसला चार एके चार, चार एके चार, एक वर्गमुळात तीनची किंमत एक पॉईंट त्र्याहत्तर दिलेली आहे. अकरा आणि चव्वेचाळीसचा गुणाकार चार पॉईंट चौऱ्याऐंशी, एक पॉईंट त्र्याहत्तर गुणिले चारशे चौऱ्याऐंशी म्हणजे चारशे चौऱ्याऐंशीला एकशे त्र्याहत्तरनं गुणल्यानंतर त्र्याऐंशी हजार सातशे बत्तीस गुणाकार येतो, तो करून पहा. आणि मग दशांश चिन्ह या ठिकाणी तिसऱ्या ठिकाणी दिल्यानंतर आठशे सदतीस पॉईंट बत्तीस चौ सेमी हे समभुज त्रिकोणाचं क्षेत्रफळ आहे. ओके.
त्यानंतर आपल्याला सम चौरसाची बाजू परिमिती, समभुज त्रिकोणाची परिमिती आणि चौरसाची परिमिती समानच आहे, एकशे बत्तीसच आहे. त्यामुळे चौरसाची बाजू काढताना परिमिती भागिले चार. ओके, परिमिती भागिले चार, परिमिती एकशे बत्तीस भागिले चार, चार त्रिकोण बारा उरला एक, चार त्रिकोण बारा तेहतीस सेमी चौरसाची बाजू आली. चौरसाचं क्षेत्रफळ बाजू वर्ग म्हणजे तेहतीस वर्ग दहाशे एकोणनव्वद चौ सेमी. या ठिकाणी हे वर्तुळाचं क्षेत्रफळ आहे तेराशे शहाऐंशी चौ सेमी. यानंतर दहाशे एकोणनव्वद चौ सेमी हे चौरसाचं आहे आणि सर्वात लहान आठशे छत्तीस पॉईंट बत्तीस चौ सेमी हे समभुज त्रिकोणाचं आहे. सर्वात मोठी संख्या तेराशे शहाऐंशी आहे, म्हणजे ते वर्तुळाचं क्षेत्रफळ आहे. सर्वात मोठं म्हणजे वर्तुळाचं क्षेत्रफळ सर्वात जास्त आहे. ओके, त्यानंतर प्रश्न चौथा आहे, एका काटकोन त्रिकोणाच्या लघुकोनांची मापे दोनास तीन या गुणोत्तरात आहेत तर त्यांची मापे काढा. पुसट उठलेलं आहे म्हणून मी वरती धरतोय. एका काटकोन त्रिकोणाच्या लघुकोनांची मापे दोनास तीन या गुणोत्तरात आहेत तर त्यांची मापे काढा. The ratio of measures of acute angles of a right angled triangle is two to three. Find the measures. Okay, या ठिकाणी दोनास तीन आहे म्हटल्यानंतर त्या लघुकोणांची मापे दोन एक्स अंश आणि तीन एक्स अंश मानू. काटकोन त्रिकोणाचा एक कोन नव्वदच असतो आणि उरलेल्या दोघांची बेरीज नव्वद असते, म्हणजे दोन एक्स आणि तीन एक्स यांची बेरीज नव्वद असायला पाहिजे. दोन एक्स आणि तीन एक्स पाच एक्स बरोबर नव्वद, पाच पलीकडे जाऊन नव्वदला भागिले अठरा पंचे नव्वद, एक्स बरोबर अठरा. त्यामुळे त्या कोणांची मापे दोन एक्स म्हणजे दोन गुणिले अठरा, अठरा दोन्ही छत्तीस अंश आणि दुसरा तीन एक्स म्हणजे अठरा त्रिक चोपन्न अंश. ओके, त्यानंतर पुढं म्हटलेलं आहे बी आहे चार गुणांचा, अवयव पाडा फॅक्टराईज एक्स घन वजा एक्स वर्ग अधिक दोन एक्स अधिक बेचाळीस. या ठिकाणी याचे अवयव पाडताना संश्लेषक भागाकाराचा वापर करूया. या ठिकाणी एक्स वजा एक किंवा एक्स अधिक एक सर्व सहगुणकांची बेरीज या ठिकाणी शून्य येत नाही. एक्स घन वजा एक्स वर्ग अधिक दोन एक्स अधिक बेचाळीस या सर्व स स्थिर पदासहित सर्व सहगुणकांची बेरीज शून्य येत नाही. या ठिकाणी विषमघात असणाऱ्यांचा सहगुणकांची बेरीज आणि समघात असणाऱ्यांच्या सहगुणकांची बेरीज समान येत नाही. त्यामुळे बेचाळीसला दोन न भाग जातोय, त्यानंतर तीन न भाग जातोय. आपण एक्स अधिक तीन अवयव आहेच, एक्स अधिक तीन हा याचा अवयव संश्लेषक भागाकारानं पाहायचा आहे. सहगुणक लिहायचे एक संश्लेषक भागाकाराच्या पद्धतीमध्ये एक वजा एक अधिक दोन अधिक बेचाळीस, एक वजा एक अधिक दोन अधिक बेचाळीस, एक्स अधिक तीन अधिक तीनची विरोध संख्या वजा तीन, पहिला सहगुणक उतरून घेतला, वजा तीन गुणिले एक वजा तीन, वजा तीन वजा एक वजा चार, वजा चार गुणिले वजा तीन अधिक बारा, बारा आणि दोन चौदा, चौदा गुणिले वजा तीन वजा बेचाळीस, बेचाळीस वजा बेचाळीस शून्य, बाकी शून्य आली इथं. त्यामुळं भागाकार किंवा दुसरा अवयव या ठिकाणी तीन सहगुणक आहेत, त्यामुळं भागाकाराची कोटी दोन आहे. एक्सवर हे सहगुणक आहेत, एक एक एक्स वर्ग वजा चार एक्स अधिक चौदा. ओके, आता या ठिकाणी एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी याच्याशी तुलना जर केली आपण तर एची किंमत एक आहे, बीची वजा चार आहे अधिक चौदा, सीची किंमत चौदा आहे. बी वर्ग वजा चार ए सीची किंमत आपण काढली तर वजा चारचा वर्ग अधिक सोळा, सूत्रातला वजा चार गुणिले एक सी एची किंमत आहे गुणिले सीची चौदा, वजा चारचा वर्ग अधिक सोळा, वजा चार गुणिले चौदा गुणिले एक वजा छप्पन, सोळा वजा छप्पन वजा चाळीस आले. मी बी वर्ग वजा चार ए सी हे शून्यापेक्षा लहान आहे, म्हणजे या समीकरणाची जी मुळं आहेत ती वास्तव नाहीत, म्हणून याचे दोनच अवयव आहेत, एक्स घन वजा एक्स वर्ग अधिक दोन एक्स अधिक बेचाळीसचे अवयव, पहिल्या कंसात एक्स अधिक तीन, दुसऱ्या कंसात एक्स वर्ग वजा चार एक्स अधिक चौदा. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे एक लाख एक हजार सत्तावन्न या संख्येत कोणती लहानात लहान संख्या मिळवावी म्हणजे मिळणारी संख्या पूर्ण वर्ग संख्या असेल, त्या संख्येचे वर्गमूळ किती? Find the smallest number added of one lakh one thousand fifty seven such that sum so obtained is a perfect square. Also find the square root of a number. आता इथे तीनशे अठराचा वर्ग घेतला तर एक लाख एक हजार एकशे चोवीस हा तीनशे अठराचा वर्ग येतोय, म्हणजे एक लाख या ठिकाणी एक लाख एक हजार सत्तावन्नला जवळपास आहे, अगदी जवळ आहे. आणि यांची वजाबाकी जर आपण केली, पूर्ण वर्ग असणारी संख्या एक लाख एक हजार एकशे चोवीसमधून दिलेली संख्या एक लाख एक हजार सत्तावन्न वजा केली तर केवळ सदुसष्ट हीच संख्या सर्वात लहान आहे. म्हणजे एक लाख एक हजार सत्तावन्नमध्ये सदुसष्ट ही संख्या लहानात लहान मिळवली तर आपल्याला एक लाख एक हजार एकशे चोवीस ही पूर्ण वर्ग संख्या मिळते आणि तिचे वर्गमूळ तीनशे अठरा आहे. ओके, अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी हा शेअर करा. सोळा फेब्रुवारीला होणाऱ्या परीक्षेमध्ये त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करूया. या ठिकाणी व्हिडिओमध्ये काही उणीवा असल्यास जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद मित्रांनो.